हाय, गुड इव्हिनिंग. मी पण इंग्रजी शिकले आता थोडं थोडं.
लय शाळा शिकलेले असल्यासारखं नको करू सोने.
शाळा शिकले थोडं थोडं तरी शिकल्या सरासरी. अगं शाळा झाली तेवढं तरी good morning, good afternoon, good evening सरांनी शिकवले की मला.
हाय का?
मग तेवढं तरी म्हणू दे दुसरं जाऊ दे.
पोरग तुझं बघ कशात खात या.
पोरग माझं भुकेच लय ग लेकरू. तर जेवा दिलं नाही काय का तुम्ही सकाळपासून मी आल्यास?
आले बघा मी.
हा बघ हे काय उर्मिला,
काय हो?
अहो आमचा गॅस संपलाय ना.
मग गॅस संपलाय, मग आम्हाला भाकरी द्यायला आली का काय?
नाही तुम्हाला आम्हालाच नाही, तुम्हाला कुठून देऊ?
काय करायला आला हो?
तीन चपात्या राहिल्यात ना करायच्या.
तीन नको बाई, तीन मला आवडतच नाही.
अर्धी कर, अर्धी करायची असली तीन तिकडा काम बिघडा.
ती काय मला ती मला काय विचारते, ओ राधा मावशी, मला काय तर तुमच्या गॅसवर मी तीन चपात्या करू का?
तीन चपात्या कर. हा हा तसलं चालेल.
तीनच राहिल्यात ना मग ती
बाकीचं झालं काय? मध्येच संपला काय?
भाजी झाली, चपात्या झाल्या, तीन चपात्या राहिल्या. करायची मग.
करायचं दीडच न्यायची करू, नाहीतर न्यायची नाही.
अर्धी कर, अर्धी बनवायची चपाती.
बया बाकीच्या काय तुम्हाला ठेवू काय?
काय काय तू लय खात नाही.
नाही हो, मला लय भूक लागते.
जीवापुरती आपलं आपली साईज बघून चपात्या बनवायला शिका.
नाही मला चार चपात्या लागतात.
इकडून ये का जरा उर्मिला इकडं.
मला चार चपात्या लागतात.
हिला चार चपात्या, हिला हिची साईज बघून कोण म्हण काय चार चपात्या लागत्या त्या.
चार चपात्या
अहो खरं
कर. उग स्वप्नात बोलल्यासारखं नका बोलत जाव.
मग अगं तुमची हाऊस लागली.
पडलं बेलन.
तुमची हापुशी लागली, हापुशी लागली आणि हातात अवसान नाही.
हा बघा ही आपली शेजारी नाही उर्मिला आहे बरं का. आणि अरे देवा, दाखव की अगं पीठ तर
तवा बी घेऊन आली.
पीठ झाकून ठेवलंय.
पीठ झाकून ठेवलं या. तर ते आले आपल्या इथं चपात्याला.
अहो तवा
आणि ही कितवी झाली का तू शाळा?
पहिली
पहिली ना. नीट नीट आन इमानदारी ना.
किती झाली माझी डी फार्मसी, D pharmacy
किती?
अरे देवा,
मेडिकल.
हा मेडिकल झालंय तुझं.
हम्म
म्हणजे कितवी असतं ते, म्हणजे नेमके कितवी?
बारावी होऊन दोन वर्ष.
बारावी होऊन दोन वर्ष. हिनं मेडिकल केलंय,
चौदावी म्हणा की मग.
अयो तवा बोलला मला.
काय बारावी होऊन दोन वर्ष, मग तेरावी आणि चौदावी.
तेरावी चौदावी नाही ना झाली पण माझी
अरे मग दोन वर्ष कोणाचं
मेडिकलच
हिनं मेडिकल केलं या. आणि मी मेडिकल घ्यायला जवळजवळ तुझा पन्नास साठ हजार रुपये तर खर्च झाला असेल, बरोबर का?
कशाला घ्यायला
श फीज बीज सगळं शिक्षण घ्यायला
शिक्षण घ्यायला.
एका वर्षाचे पंच्याहत्तर हजार
एका वर्षाचं, दोन वर्षाचं म्हणलं तर दीड लाख रुपये म्हणायचं. आणि पुस्तकांचाही वेगळाच खर्च, बरोबर का? आणि ही आमची हिरोईन आहे नववीला, नववीला हिनं खाल्ल्यात दोन हजार रुपये. म्हणजे आता आमची सुरुवात.
आता सुरुवात नवीपासून सुरुवात होती, अजून काहीच नाही.
हां तर बघ मग सोय आणली की अगं नवीन, जुनी घेऊन दिली नाही बापानं तिच्या.
पुस्तक आणली काय तुला नवीन?
आणि ही त्या बापापेक्षा ही इडी जास्त.
इडे आणि लेकरं
पप्पा म्हणलं पप्पा अगं शिजून खा, पोटात दुखल.
काय खाते? अरे देवा, एवढे भूक लागली का?
शिळी होती
माझ्या आप घालवायला लागलाय. आताच खाल्लंय की तुम्ही.
<laughs> बाई.
ते बी खाल्लं.
ताय माझ्या लेकराला जेवण नाही देत तू, आहे की नाही? मी नसल्यावर काय कोण
केलंय.
का आप घालवायला? ते पोरग बसले कडा घेऊन, ही पोरगी बसली बघूला घेऊन.
मी आल्यावर आणि आल्या आल्या माझा डबा खाते ती. तू लेकराला माझ्या जेवाय देत नाही.
अहो तिला किती काळजी आहे तुमची.
हा
मला तीन वेळा म्हणले असेल मम्मीने डबा नेला का नाही, मम्मीने काय नेलं असेल डब्याला.
होय बाई, माझं लेकरू ग.
तीन वेळा विचारलं तिने. आणि वरण भात केलं तर मम्मीने काय नेलं असेल डब्याला.
खाऊ नको बाळा.
दुपारी वरण भात केलं का म्या? म्हणजे तू गेल्यावर तू गेल्यावर वरण भात केलं आणि भाकरी ना अंडे.
चिडली कशी म्हणते आता करतच नाही मी खायला.
का
आणि
लयच वैताग दिला सोन्या तू गेल्यावर मला. योगी दोन पोरं तिकडं पळाले ती या ही. म्या म्हणलं आज तुम्हाला उपाशीच मारते म्हणलं, स्वयंपाकच करत नाही म्हणलं मी. आणि सगळी चिडी चिप.
मी एक दिवस कामाला गेले, तू हिवडी चिडली, लेकरं पाणी गेले. मी तू तिकडं गेल्यावर पांडू दादा तिकडे गेला, मी कशी सांभाळली असताना एवढी लेकरं, विचार कर.
अगं मा तीनच लेकरांना वैताग आणलाय सोन्याने, त्यातमध्ये अजून तुझी दोन वाढली. आणि तुला सांगते परत मी काय केलं, स्वयंपाक केला आणि वरण उकळूस तर ह्यांना दमच निघाला की आत बाहेर आत बाहेर आत बाहेर.
मम्मी देतच नाही तुम्ही.
म्हणलं कुणाला जेवायला नाही म्हणलं. सण्याला म्हणलं हो बाहेर म्हणलं. सण्या तर ताट घेऊन, म्या म्हणलं बाहेर हो म्हणलं, आज जेवायला कुणालाच नाही म्हणलं, फक्त बुंगीला एकटीला देणार आहे.
हा किती किती लाजायला लागली
हाय का ना बुंगे, तुला एकटीला जेवायला दिलं का नाही म्या? का सगळ्यांना दिलं?
माऊन माझं जे जावाय नाही हिला जेवाय दिलं नाही का तू?
सगळ्यांना.
मग कशी भाजीपाला खात दिलं की पडशील.
ए घरात काय डोम्या नाग निघलाय व्हाय एवढं बिहायला?
पाल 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 काय बाय, खरं नाही.
भाजी कुठं आणली का सोने?
आणि बाजारातून कशाचं काय
वरण भात केलं, अंडी होती तीन गावली फ्रीजमध्ये, अंड्याची भुर्जी केली आणि घातलं जेवायला सगळ्या लेकरांना.
आ
मी बसली गवात काढीत.
दादा इकडे या रा.
बरं झालं सोने जेऊरला चालली कामाला. आणि यारवाळी सुट्टी बी हाय, आपलं भाजीपाला वाटणं येतोय.
मग काय अगं तरी मॅडम म्हणत होत्या शांत बस की तू. तरी मॅडम म्हणत होत्या आज रविवार आहे, तीन वाजता जावा म्हणल्या. म्हणजे नाही का पेशंट पण नाही आपल्याला, जावा तीन वाजता, एखाद दिवस काय होतंय, हाफ डे घ्या. मग मीच म्हणलं नको म्हणलं, अरे राहू द्या काय करायचं म्हणून नाही का नवीन दवाखाना. आणि नेमकं तीन वाजायला आणि पेशंट यायला चालू झालं, तीन चार पेशंट झालं तीनच्या मग.
तुम मग तुमच्या दवाखान्याचं प्रमोशन करू का मी? इंस्टाग्रामला एक रील्स बनवते, म्हणते आमच्या गा जेऊरच्या कडनं जितके गाव आहेत ना तेवढ्या सगळ्यांना इथं जेऊरमध्ये दवाखान्यात या दाताच्या. आहे का?
हम्म कर की मग.
तुझ्या मॅडमला विचार.
हम्म.
मॅडमला विचार.
पैसे बिशे काय घेत नाही, मोफत मध्ये करते सगळं प्रमोशन त्यांच्या दवाखान्याचं अख्ख्या आपल्या करमाळा तालुक्यात.
अगं लय चांगलं आहे त्या मया तर लय लावते त्या मला पण.
नवीन नवीन मयाच असते आणि परत
नवीन नवीन नाही ग, आपण चांगलं राहिल्यावर सगळी चांगलीच असते. आपण असं आता दुकानात गेलते का नवीन होते, दोन महिने झाले तरी मॅडम पार मला काय म्हणत होत्या,
पर पाया पडायचा वखत आलता, मॅडम काम नका सोडू.
नका सोडू मॅडम, या की हो या की हो, किती मॅडम हे मग तसं राहावं लागतं.
कपड्याच्या दुकानात
हम्म.
जिथं जाईल तिथं पण आम्हाला कुणी कामावरनं काढतच नाही, काय असेल ते असेल.
काढत नाही ना मला तर सारखं म्हणजे या म्हणतात, म्हणजे तसं आपण स्वभाव बी ठेवायचा.
आणि आज पोहे नेलं तर कामावर काय झालं?
हा मॅडम आणि रोज नसतात मॅडम माझ्याबरोबर जेवायला बरं का, घरी जात असतात.
हां.
आणि आज पोहे नेलं आणि काल मग मॅडमने मला विचारलं जेवलाव का म्हणून, मग म्हणलं हा जेवले. मला वाटत नाही म्हणलं तुम्ही जेवला असाल म्हणून. मग मी म्हणलं का, तर काय माहिती मला वा मला असं वाटतच नाही तुम्ही जेवण करत असाल दुपारी म्हणून. मग मी म्हणलं जेवले. तर मी मग नाही म्हणल्या. मग परत मी म्हणलं हा म्हणलं, कारण की नाही का म्हणलं बसून बसून भूक नाही लागत म्हणलं. ताईने मग दोन चपात्या भरलेल्या म्हणलं, माझ्या डब्याला चपात्या जास्त भाजी होती. पण म्हणली म्हणलं मी एक कोरच खाल्ली चपाती,
त्यांना व्हिडिओ बघितला फिगितला काय मग?
काय माहिती
त्यांना कसं काय माहिती ते जेवण नाही केलं?
आणि काय माहिती आणि काय म्हणल्या परत
मग आज डायरेक्ट तुला डबाच दिला.
डबा नाही बरोबरच जेवण करायला चला म्हणले आपण दोघी जेवू म्हणल्या, मी गेल्यावर तुम्ही जेवण करत नाही. मग त्यांनी पण एक चपाती आणि भाजीच आणलेली. मग परत त्याला मग आता मी तर नेलेलं पोहे आणि काय झालं मग मला म्हणल्या या हात धुवून आपण दोघी पेशंट नाही तोपर्यंत जेवण करून घेऊ म्हणल्या.
हम्म.
मग म्हणलं मग आता मला नाही बी म्हणा याय ना, म्हणलं बरं. मग जेवण करायला बसल्या मग मला म्हणल्या पोहे का आणल्यात म्हणल्या, स्वयंपाक नव्हता झाला का, केला नाही का तुम्ही? मी म्हणलं नाही म्हणलं असंच
भाजीला काय नव्हतं.
म्हणलं भाजी नाही म्हणलं असंच. मला म्हणलं भाजीला नव्हतं भाजीला नव्हतं काय काय, मग मी म्हणलं नाही म्हणलं असंच म्हणलं. बरं म्हणल्या काय करा भाजी भाजी चपाती खावा म्हणल्या, पोहे खाऊ नका. मग त्यांनी भाजी चपाती दिलं. मग आम्ही दोघींनी पण जेवण केलं. मग म्हणल्या पोहे नका खाऊ म्हणल्या, चक्कर बी आणि काय म्हणल्या माहीत का, आजारी बिजारी पडला तर आपलं अजून राहून जायचं म्हणल्या, दवाखान्यात यायचं, आजारी काय पडू नका म्हणल्या, भरपूर जेवण करत जा म्हणल्या, तुमची गरज आहे मला. आज
बघा सोनीला डॉक्टर ताईनं किती मदत केली त्या मॅडमनं.
हां
डबा दिला आज ते सोनीनं घरी, तिथं पोहे खाल्लं आणि येताना चपाती आणि मटकी आणली की लगेच लेकरं मटकीला बसली लगेच मुरकण घालून.
आणि आणि एक वाजता आम्ही एक वाजता आम्ही दोघींनी जेवण केलं का, अर्धी अर्धी चपाती खाल्ली. आणि परत चला मग त्या काय म्हणल्या मी दोन वाजता घरी जाणार आहे म्हणल्या, मग आपण अर्धी अर्धी चपाती खाऊ म्हणलं बरं. आणि दोन वाजता जायचं का नाही, मग त्यांची बहिणी येतात त्यांना नाही आणखी म्हणल्या येता येता नाही का एक चपाती आणि भाजी घेऊन ये. आणि मग मला डबा ठेवला ती एक चपाती भाजी, त्या घरी गेल्या जेवण करायला. आणि तरी माघारी आल्यावर तुम्ही नक्की जेवण केलं का मॅडम, बघू डबा.
सिस्टर मला म्हणतात, सिस्टर तुम्ही नक्की जेवण केलंय का?
बरं डबा नाही उघडून बघितलं.
म्हणलं हा केलंय. म्हणल्या बघू दाखवा. जेव्हा डबा बघितला तेव्हा म्हणतात हां जेवण करत जावा, तुमची गरज आहे मला, नाही तर तुम्ही आजारी पडला तर.
मग आल्या आल्या नाण्यानं बुंगीनं काय खाल्लं?
तेच खाल्लं मी, पोहे खाल्लं.
तर चला ह्या का सोनीला मॅडम पण चांगले भेटले.
लय माया लावतात लय, म्हणजे तुमच्या सगळ्यांसारखंच त्या पण म्हणजे चांगल्या, म्हणजे आता तुम्हाला काय सांगायचं, जेवढी माणसं मिळाली म्हणजे आता तेवढी सगळी चांगलीच आहेत, म्हणजे माझ्यासाठी चांगलीच आहेत आतापर्यंत.
हम्म. हम्म. असंच प्रेम राहू द्या म्हणावं सगळ्यांचं आणि व्हिडिओ लाईक पण करा.
हम्म, असंच प्रेम राहत. लाईक पण कर करत जावा, शेअर पण करत जावा.
हम्म.
चालेल, तुमचा सपोर्टच माझ्यासाठी सगळं आहे.
मग काय तर आता आम्ही करतो भाजी
बाय.
हिरा.